नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीतर्फे वीर तानाजी नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथील वीर तानाजी नगर येथे साजरी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नागरिकांना बुंदीचे लाडू वाटप करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे, महिला आघाडीचे अध्यक्षा रेखाताई उबाळे, विभाग प्रमुख महेंद्र आहिरे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख मधुकर साबळे, उद्योगपती अमोलचंद रामनानी, तसेच मुस्लिम संघटनेचे अध्यक्ष समीम शेख, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव, समाजसेविका सोनाली आढाव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
जय शिवराय. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वीर तानाजी नगर विभागीय शाखेमध्ये महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उल्हासात साजरी होत आहे. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवतामुळे आज आपण इथे भारतामध्ये चांगले जीवन जगत आहोत. त्यांनी जिजामातांनी त्यांच्या मनामध्ये स्वराज्याचे बीज रुजवले आणि खरंच त्यांनी जे लहान वयामध्ये स्वराज्य निर्माण केले, त्याचमुळे आज आपण इथे महाराष्ट्रामध्ये अतिशय गुणागोविंदाने विविध जाती धर्मातील लोक राहत आहोत. या जयंतीनिमित्त मी सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
वंचित बहुजन आघाडी वीर तानाजी नगर उल्हासनगर पाच विभागीय शाखेच्या वतीनं बहुजन प्रतिपालक महाराष्ट्राचा आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची या ठिकाणी जयंती या ठिकाणी साजरी केली आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.